अध्यक्ष महोदय सन्मान्य सदस्य अतुलजींनी मुंबईच्या कॉंक्रिटीकरणाच्या संदर्भामध्ये जो प्रश्न विचारलेला आहे ती कॉंक्रिटीकरणाची कामं ही दोन टप्प्यामध्ये सुरू आहेत त्याचा पहिला टप्पा आणि दुसरा टप्पा याच्यामध्ये मी जात नाही त्यांना देखील माहिती आहे कुठची कुठची कामं सुरू आहेत कुठच्या कुठच्या एजन्सीला मिळालेली आहेत परंतु फक्त त्याच्यातला एकच उल्लेख मी या ठिकाणी करतो की पहिल्या टप्प्यामध्ये जे एकशे एक्याण्णव एक पहिलं काम जे आहे एकशे एक्याण्णव रस्त्यांची जी कामं आहेत त्याच्यामध्ये पंचेचाळीस रस्ते पूर्ण झालेले आहेत दुसऱ्यामध्ये एकशे तीन रस्ते पूर्ण झालेले आहेत चौथ्यामध्ये सत्तेचाळीस रस्ते पूर्ण झालेले आहेत आणि त्याच्या पॉइंट फोर पर्सेंट ह्या भेगा पडलेल्या तिथं निदर्शनास आल्या आणि म्हणून त्याच्यासाठी जे कॅल्क्युलेशन अतुलजींनी सांगितले की त्याचा दोन पट दंड काम करून पण घेतलं आणि दोन पट दंड देखील लावलेला आहे तर तो दंड जो आहे तो तीन कोटी सदुसष्ट लाख रुपये आहे परंतु सन्मान्य सदस्यांनी जी मागणी केलेली आहे की या कॉन्क्रीटच्या रस्त्यांमध्ये जर काय अनियमितता झाली असेल जर क्वालिटीचा काय विषय असेल तर आयुक्तांना नक्की सूचना दिल्या जातील आणि भविष्यामध्ये अशा पद्धतीचे प्रकार होणार नाहीत कारण पॉईंट चार पर्सेंट म्हटल्यानंतर मी मुद्दाम किलोमीटर ते वाचले आणि त्या किलोमीटरच्या अगेन जर पॉईंट चार पर्सेंट काढलं तर त्याची लेंथ किती होते हे देखील आपल्याला लक्षात आलं असेल परंतु सन्मान्य सदस्यांनी जी मागणी केलेली आहे की कॉन्क्रीटीकरण ज्या ठिकाणी चालू आहे कदाचित तिथल्या शाखा अभियंत्यांच्या आशीर्वादाने जर काय होत असेल तर त्याची देखील चौकशी केली जाईल परंतु हे रस्ते क्वालिटीचे होण्यासाठीच माननीय तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी आणि विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्रजींनी हा अतिशय ऐतिहासिक निर्णय हा मुंबईच्या नागरिकांसाठी घेतलेला होता त्याला कुठेही गालबोट लागणार नाही ना याची दक्षता घेतली जाईल अध्यक्ष महोदय आपण आपण ज्या पद्धतीनं या ठिकाणी भावना व्यक्त केल्या सांगतो ना सांगतो अध्यक्ष महोदय आपण ज्या पोटतिडकीनं या बाबतीमध्ये सांगितले की माननीय तत्कालीन मुख्यमंत्री असतील विद्यमान मुख्यमंत्री असतील त्यांनी एका चांगल्या भावनेतनं हा प्रकल्प मुंबईकरांसाठी आणला पण त्याच्यासाठी जर अशा पद्धतीचं गालबोट लागत असेल तर ह्या संपूर्ण गोष्टीची चौकशी केली जाईल हे मी सुरुवातीलाच सांगितलं आणि दुसरी महत्वाची गोष्ट माझी आपल्याला देखील एक विनंती आहे की आपण आपल्या अध्यक्षतेखाली या संपूर्ण विषयाची एक बैठक आपल्या दालनामध्ये जर आयोजित केली तर याच्यामध्ये अनेक गोष्टी अजून आपल्याला निर्देशित करता येत आजचा जर आपण प्रश्न उत्तराचा क्रम बघितला तर पहिल्यापासून नऊ नगर विकासच आहे त्याच्यामध्ये अमितजीने अजून अधिकची माहिती मला दिलेली आहे त्याच्यामुळे त्यांनी दोन गोष्टी ज्या सांगितल्या त्या तपासून बघितल्या जातील ठीक आहे अध्यक्ष महोदय पहिला टप्पा जो आहे ज्याचा उल्लेख या ठिकाणी झाला तो सहा हजार सहाशे बत्तीस कोटीचा आहे त्याचं पहिलं काम जे आहे त्या कंत्राटदाराचं नाव आहे मेसर्स एन सी सी लिमिटेड त्याला कार्यारंभ दिनांक दिलेला आहे सतरा दोन दोन हजार तेवीस कंत्राटाची रक्कम आहे एक हजार सहाशे पंच्याहत्तर कोटी रस्त्यांची संख्या आहे एकशे एक्याण्णव सद्यस्थिती अशी आहे की पस्तीस रस्ते पूर्ण झालेले आहेत आणि एक्क्याऐंशी रस्ते प्रगतीपथावर आहेत गुणवत्ता व्यवस्थापन संस्था जी आहे ती फेमट्रॅक कन्सल्टंट अशी आहे पहिल्याची दुसरं काम आहे मेसर्स मेघा इंजिनिअरिंग आणि इन्फ्रास्ट्रक्चर लिमिटेड दिनांक अठरा एक दोन हजार तेवीस ला त्याचा कार्यरंभ दिलेला आहे दोन हजार दोनशे बत्तीस कोटीचं काम आहे एकशे अठ्याऐंशी रस्ते आहेत एकशे तीन रस्ते पूर्ण झाले आहेत एक एकाहत्तर रस्ते प्रगतीपथावर आहेत मेसर स्टंडन कन्सल्टंट ही त्याची एजन्सी आहे तिसरं आहे दिनेशचंद्र रामचंद्र अग्रवाल इन्फ्राकॉम प्रायव्हेट लिमिटेड अठरा एक दोन हजार तेवीसला त्याचा कार्यरंभ दिलेला आहे एक हजार पाचशे सदुसष्ट कोटीचं काम आहे एकशे सदतीस रस्ते आहेत पस्ती पंचावन्न रस्ते पूर्ण झालेत सदुसष्ट रस्ते प्रगतीपथावर आहेत राजे कन्सल्टंट आणि श्रीखंडे कन्सल्टंट अशी त्यांची नावं आहेत चौथं जे आहे ते इगल इन, इन... इन्फ्रा प्रायव्हेट लिमिटेड इंडिया लिमिटेड चौदा दोन दोन हजार तेवीसला कार्यारंभ दिलेला आहे एक हजार एकशे अठ्ठावन्न कोटीचं काम आहे एकशे ब्याऐंशी काम आहेत सत्तेचाळीस पूर्ण झालीत पंच्याण्णव प्रगतीपथावर आहेत मेसर्स माहीम तुरा कन्सल्टंट व टेक्नोजेम कन्सल्टंट ही त्यांची नावं आहेत त्याच्यामुळे मी हे दोन प्रश्नाचे उत्तर दिलेलं आहे तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर मी पटलावर ठेवतो अध्यक्ष महोदय सन्मान्य सदस्य आदित्यजीनी आदित्यजीने जो प्रश्न या ठिकाणी मांडलेला आहे त्याच्यामध्ये मोबालिटी चार्ज काही ठिकाणी आपण दिलेला आहे परंतु तो देत असताना सगळ्याची छाननी करूनच देण्यात आलेला आहे आणि म्हणून मग अशी सांगितलं की मगाशी जो मुद्दा मांडला झाला होता की याच्यामध्ये लायबिलिटी पिरियड किंवा ह्या सगळ्या गोष्टी ज्या त्याचे देखील त्याच्यामध्ये सगळं इन्क्लूड केलेलं आहे सहा हजार सहाशे बत्तीस कोटी रुपयाची सहाशे अठ्ठ्याण्णव रस्त्यांची कॉन्क्रीटची कामं आहेत आणि ही कॉन्क्रीटची जी कामं आहेत याच्यामधली काही कामं पूर्ण झालेली आहेत काही कामं ही प्रगतीपथावर आहेत आणि ही प्रगतीपथावर असताना या सगळ्या गोष्टीचं थर्ड पार्टी ऑडिट देखील आपण करतोय आणि थर्ड पार्टी ऑडिट करून याची क्वालिटी देखील तपासतोय आणि क्वालिटी तपासत असताना ज्या काही कार्यरंभाला उशीर झाले असतील किंवा काम जास्त काळ चाललं असेल तर त्याच्यासाठी काही वाहतूक पोलीस परवान्याचे देखील प्रश्न आहेत काही सीआरजेडचे देखील प्रश्न आहेत परंतु याच्यामध्ये कुठेही अनियमितता दिसत नाही ही सगळी जी कामं आहेत ही अतिशय पारदर्शकपणाने सुरू आहेत अध्यक्ष महोदय मगाशी जेव्हा मी काही कामं पूर्ण झालेली आहेत मला असं वाटतं की आपण सभागृहामध्ये नव्हता त्याच्यामध्ये पहिल्या पॅकेज मधले जी चार काम आहेत त्याच्यामध्ये एक्याऐंशी पैकी पंचेचाळीस त्यांचा प्रश्न फार सोपा आहे त्यांचा प्रश्न एवढाच आहे की मोबिलायझेशन तुम्ही किती आहे आणि त्याच्या अगेन्स्ट किती काम याच्यामध्ये सांगतो नाही याच्यामध्ये जो दिला गेला त्याच्यासाठी काही रुल्स अँड रेग्युलेशन फॉलो केले गेलेले आहेत किती दिलाय त्याची आकडेवारी मी आपल्या पटलावर ठेवतो परंतु ज्या काही परमिशन घ्यायच्या होत्या ज्या काही काम सुरू करताना काही टेस्टिंग करायचे होत्या या बाबतीतलाच फक्त मोबाईलिटी ऍडव्हान्स त्या ठिकाणी दिलेला आहे असं रेकॉर्ड आहे ते सगळं रेकॉर्ड पटलावर ठेव अध्यक्ष महोदय पहिला प्रश्न कन्सल्टंट किती रिटायर्ड आहेत ती माहिती पटलावर ठेवली जाईल दुसरा प्रश्न कॉन्ट्रॅक्टरचे किती लोक नातेवाईक महानगरपालिकेमध्ये या संबंधित अधिकारी म्हणून काम करत ते देखील पटलावर ठेवलं जाईल आणि तिसरा जो मुद्दा आहे तो देखील पटलावर ठेवला जाईल ठीक आहे आता पुढे जाऊया आपण मुरजीबाई अध्यक्ष आता मंत्री महोदयानी सांगितलं अध्यक्ष महोदय एनसीसी नावाचा नावाच्या कॉन्ट्रॅक्टर अध्यक्ष महोदय मंत्री महोदयांनी एनसीसी सी सी नावाच्या कॉन्ट्रॅक्टर नाव सांगितलं एनसीसी नावाच्या कॉन्ट्रॅक्टर स्वतः काम करतोय का आणि त्यांना सब कॉन्ट्रॅक्ट किती लोकांना दिलं त्याची माहिती द्यावी मंत्री महोदय माहिती द्यावी एनसीसी नावाच्या कॉन्ट्रॅक्टर स्वतः काम करतो का आणि त्यांनी सब कॉन्ट्रॅक्ट किती लोकांना दिलेले आहेत ठीक आहे एनसी एनसीसी या कॉन्ट्रैक्ट दर किसी सब कॉन्ट्रैक्ट दिल्ली है अमीन पटेल अभी ये बात सदन के सामने आ गई है कि मुंबई महानगर पालिका मंत्री महोदय जी ये बात सदन के सामने आ गई है आपके पार्टी के लोग रूलिंग पार्टी के लोग भी आरोप लगा रहे हैं कि मुंबई के अंदर जो तो रस्ता का काम हुआ है वो निश्चु दर्जे का हुआ है इसके अंदर जरूर गो, गोलमाल हुआ है इसके अंदर जरूर करप्शन हुआ है मेरा स्पेसिफिक प्रश्न अध्यक्ष कि आप इसके ऊपर विजिलेंस की इंक्वायरी लगा करके एक महीने के एक महीने के अंदर इसका रिपोर्ट आप सदन में रखेंगे और जैसा कि अध्यक्ष महोदय ने बताया है कि जो आमदारों की मुंबई की कमेटी उसकी मीटिंग इस आमदारों की जो कमिटी उसकी मीटिंग हे असेंब्ली असेंब्ली खातीम होण्या पहिले लगाय क्या अध्यक्ष महोदय जो काम बंद है जो काम बंद है जो समिती स्थापन करणार का अध्यक्ष महोदय मुंबईच्या कॉम्पटीकरणाच्या संदर्भामध्ये एक सविस्तर बैठक माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना घेण्याची विनंती केली जाईल आणि त्यांना देखील या सगळ्या सदस्यांच्या भावना ज्या आहेत त्या सगळ्या पोहोचवल्या जातील समिती करण्याची देखील विनंती केलेली आहे अशी विनंती त्यांना केली जाईल अध्यक्ष महोदय या प्रश्नाचं उत्तर मी सुरुवातीलाच दिलंय की या सगळ्याची चौकशी करू त्याच्यानंतर सन्मान्य सदस्यांनी जी मागणी केलेली आहे की ते देखील तपासून बघू आणि याच्यावर मी एक चांगला मार्ग सांगितलेला आहे की माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना या सगळ्या सदस्यांच्या भावना लक्षात घेता एका विस्तृत बैठकीचं आयोजन करण्याची विनंती केली जाईल आणि सगळ्या मुंबईच्या आमदारांना बोलवलं जाईल या संदर्भात मला वाटतं आता भरपूर चर्चा झाली आहे मी मी असे निर्देश देत आहे की सोमवारी दुपारी तीन वाजता सन्मान्य उपमुख्यमंत्र्यांसोबत स्वयं जे जे मुंबईचे आमदार या संदर्भात चर्चा करू इच्छितात माझ्या दालनात बैठक होईल एक नंबर दोन यापूर्वी ज्या वेळेला रस्त्यांच्या विषयात असाच प्रश्न निर्माण झालेला तेव्हा ईओडब्ल्यू मार्फत एसआयटी स्थापन झालेली आणि याची सखोल चौकशी झालेली तर शासनाने आता सभागृहात जेवढे गंभीर माहिती मिळत आहे ती लक्षात घेता या संदर्भात अशीच चौकशी करायची का या संदर्भातला पण विचार करून त्या बैठकीत यावे होय सभा अध्यक्ष महोदय